हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. घरात कोणा ना कोणाचे अपघात होत आहेत किंवा कोणाला अकाली मृत्यू येत आहे किंवा कोणाचाही अकाली मृत्यू होऊ नये घरातल्यांचा किंवा अपघात होऊ नये. आजकाल बऱ्याच जणांचा अकाली मृत्यू होतो किंवा बघा गाडी घेतो तर ॲक्सिडेंट होत असतात. हे प्रमाण आता खूप वाढलेलं आहे. आणि मुलांना परीक्षेत अपयश येतं, बरेच मुलं प्रयत्न करतात, म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात, म्हणजे घास तुमचा इथपर्यंत आलेला आहे पण तो तुम्हाला घेता येत नाही, अशी तुमची गोष्ट होत आहे. पैसा तुम्ही सगळीकडे खर्च करत आहात पण त्या पैशांचं चीज होत नाही आहे. तर तुम्हाला हे पाच उपाय करायचे आहेत. पाच उपाय जर तुम्ही केले किंवा यातले काही उपाय केले तर नक्कीच तुम्हाला यश येणार आहे, तुमचं सगळं मनासारखं होणार आहे. तर आज मी तुम्हाला पाच उपाय देणार आहे. हे पाच उपाय जर तुम्ही केले किंवा यातले कोणतेही उपाय तुम्ही केले, पैसा तुमच्याकडे येणार आहे. जर तुम्हाला बघा कोणत्याही गोष्टीत आपल्याला यश आलं तर पैसा नक्कीच येतो, अपयश आलं तर पैसा आपल्या हातात राहत नाही. आणि अपघात होऊ नये कोणाचा आणि अकाली मृत्यू होऊ नये, अपघात होऊ नये, यासाठी आज मी तुम्हाला पाच उपाय देणार आहे. तर हे पाच उपाय कोणते आहेत यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांना सुद्धा ही माहिती मिळेल. आजकाल बऱ्याच जणांचा अकाली मृत्यू होतो किंवा बघा गाडी घेतो तर ॲक्सिडेंट होत असतात. हे प्रमाण आता खूप वाढलेलं आहे. आणि मुलांना परीक्षेत अपयश येतं, बरेच मुलं प्रयत्न करतात, म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात, म्हणजे घास तुमचा इथपर्यंत आलेला आहे पण तो तुम्हाला घेता येत नाही, अशी तुमची गोष्ट होत आहे. पैसा तुम्ही सगळीकडे खर्च करत आहात पण त्या पैशांचं चीज होत नाही आहे. तर तुम्हाला हे पाच उपाय करायचे आहेत. पाच उपाय जर तुम्ही केले किंवा यातले काही उपाय केले तर नक्कीच तुम्हाला यश येणार आहे, तुमचं सगळं मनासारखं होणार आहे. आता हे पाच उपाय कोणीही करू शकतं, मुलंही करू शकतात किंवा तुम्हीही करू शकतात, महिला पुरुष कोणीही करू शकतं. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे स्वामी चरण तीर्थ. आता यासाठी तुमच्या घरात स्वामींची मूर्ती असणं गरजेचं आहे. स्वामींची मूर्ती नसेल तर दत्त महाराजांची मूर्ती असेल तुमच्याकडे, तर त्या मूर्तीवर तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर श्री स्वामी समर्थ एकशे आठ वेळा म्हणत म्हणत तुम्हाला त्यावर अभिषेक करायचा आहे किंवा अकरा वेळा एकवीस वेळा म्हणा. आणि ते जे चरणतीर्थ आहे ते तुम्हाला प्यायचं आहे, घरातल्यांना सगळ्यांना तुम्हाला ते द्यायचं आहे. स्वामींचं चरणतीर्थ म्हणजे अमृत, साक्षात अमृत आहे.
तर अमृता समान ते होणार आहे. सगळ्यांनी तीर्थ प्यायचं. यामुळे तुमच्या घरातला अकाली मृत्यू जो आहे तो टळणार आहे आणि सगळ्यांचं संरक्षण होणार आहे. ते तुमच्या डायरेक्ट पोटात जाणार आहे आणि घरात जर आजारपण असेल तर आजारपण निघून जाईल किंवा तुम्हाला कधीही आजारपण येणार नाही. तुमच्या सगळ्या चिंता दूर होतील, तुम्ही सगळ्या चिंतेमधून मुक्त व्हाल. आणि जर दत्त महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणत म्हणत तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि घरातल्यांनी सगळ्यांनी तीर्थ प्राशन करायचं आहे. हे तीर्थ प्राशन केल्याने तुमच्या घरातल्या सगळ्या लोकांचं आजारपण दूर होईल. आजारापासून तुम्ही मुक्त होणार आहात किंवा आजारपण नसेल तर तुम्हाला कधीही आजार होणार नाही. आजारपण हे सुरूच असतं आपलं. तर या गोष्टी होतील. आता तुम्हाला दररोज शक्य असेल तर तुम्ही दररोज हे तीर्थ बनवू शकता किंवा प्रत्येक गुरुवारी तुम्ही तीर्थ बनवा. आणि जर वर्किंग वुमन असणार तुम्ही तर तुम्ही रविवारी तीर्थ बनवलं तरी सुद्धा चालेल. दररोज नित्यनेमाने तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे अकरा वेळा. तर तो मंत्र आहे कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. घरातल्याने एकाने म्हटलं तरी सुद्धा त्याचं फळ सगळ्यांना मिळणार आहे. तुम्ही कुठलीही सेवा करत असताना घरातले एकाने केलं त्याचं फळ सगळ्यांना मिळत असतं. अकरा वेळा हा मंत्र तुम्ही तुमच्या टायमिंगनुसार म्हणू शकता. यामुळे काय होईल की तुमच्या घरातल्यांचं अपघाती मृत्यू होणार नाही. आता मुलं बाहेरगावी शिकत आहेत किंवा तुमची मुलं स्कूलमध्ये जातात, कॉलेजमध्ये जातात, त्यांचं संरक्षण होणार आहे आणि कुठलंही संकट तुमच्या घरावर येणार नाही. आणि रस्त्यात किंवा प्रवासात कुठे काही संकट आलं तर ते संकट श्रीकृष्ण भगवान त्यांच्या स्वतःवर घेणार आहे. श्रीकृष्णांचा हा छोटासा मंत्र आहे, परंतु अतिशय प्रभावशाली आहे. यामुळे आपलं संरक्षण होत असतं. दररोज नित्यनेमाने वीस मिनिटं स्वामींचं स्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. वीस मिनिटं. आता आपल्याला जप करायला इतका वेळ मिळत नाही. वीस मिनिटं आपण स्वामींचं स्मरण करू शकतो. स्वामींच्या समोर बसा आणि त्यानंतर वीस मिनिटं स्वामींचं स्मरण करा. नसेल शक्य तुम्हाला, जिथे तुम्ही बसले असाल ऑफिसमध्ये किंवा घरी किंवा कामं करता करता वीस मिनिटं तुम्ही स्वामींना वीस मिनिटं स्वामींचा जप करा. बघा तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या चिंता दूर होतील. म्हणजे अकरा माळी जप केला स्वामींचा तरच आपल्याला त्याचं फळ मिळेल, तरच या गोष्टी होतील असं नाही. वीस मिनिटं तुम्ही जप करा, मनापासून करा. तुम्ही म्हणजे तुमच्यामध्ये सकारात्मक बदल होतील, तुमच्या ज्या काही चिंता आहेत त्या दूर होणार आहेत, तुमच्यामधली निगेटिव्हिटी दूर होणार आहे, तुमचं मन शांत होणार आहे, मानसिक शांतता तुम्हाला मिळणार आहे. खूप म्हणजे स्वामींच्या नामस्मरणात खूप मोठी शक्ती आहे. तर दररोज नित्यनेमाने वीस मिनिटं स्वामींचा जप करा. घरातल्यांना सगळ्यांना शक्य असेल त्यांनाही सांगा, मुलांनाही सांगा किंवा तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल. तर तुमच्या घरात बघा तुम्ही हे बदल होणारच आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा वीस मिनिटं हा जप करायला सुरुवात करणार तर त्याचा फायदा घरातल्यांना सगळ्यांना होणार. तुमच्या घराचं पूर्ण वातावरणच बदलून जाणार आहे.
रोज देवासमोर अकरा दंडवत घाला आणि स्वामींचा, तुमच्याकडे स्वामींचा फोटो असेल वेगळा किंवा मूर्ती असेल जसं माझ्या घरात आहे तसं असेल तर तुम्ही स्वामींसमोर अकरा दंडवत घाला. अकरा दंडवत म्हणजे अकरा वेळा डोकं टेकणे देवापुढे अशा पद्धतीने. यामुळे आपण देवांशी जोडले जातो, एकरूप होतो. दिवसातनं एकदाच तुम्हाला हे करायचं आहे, अकरा वेळा त्यांच्या पुढे डोकं टेकायचं. तर यामुळे तुम्ही देवांशी जोडले जाणार आहात. यामुळे मोक्षाचा मार्ग तुम्हाला प्राप्त होणार आहे. मोक्षाचा मार्ग म्हणजे काय, म्हणजे या जन्मात आपल्याला मोक्ष मिळेल. परंतु फक्त मोक्ष म्हणजे हेच नसतं, तर मोक्ष म्हणजे ज्या काही मागच्या जन्मात आपण काही चुकीच्या गोष्टी केल्या असतील त्याचा भोग आपल्याला या जन्मात भोगावा लागतो. तर ते भोग भोगावे लागू नये, या जन्मात आपलं त्याचा पुण्याचा संचय व्हावा, म्हणजे या जन्मात तरी मोक्ष प्राप्त व्हावा. त्याची झळ जर या जन्मात लागली तर आपल्याला या जन्मात आपण चांगल्या गोष्टी केल्या तरी सुद्धा आपल्या आयुष्यात वाईट गोष्टीच होत असतात. तर या गोष्टी होऊ नये म्हणून तुम्हाला देवासमोर अकरा दंडवत घालायचे आहेत. आता पाचवा आणि शेवटचा उपाय म्हणजे देवांची रक्षा. तुम्ही स्वामींपुढे जेव्हा दिवा लावणार तर ती रक्षा असते बघा, तर ती रक्षा म्हणजे उदी, त्याला उदी म्हणतात. ती उदी म्हणजे इतकी त्याच्यामध्ये शक्ती आहे, तुम्ही बघा. ती उदी सगळ्यांनी दररोज कपाळी आणि इथे लावायची. सगळ्यांना सांगायचं, मुलांनाही, ती उदी लावल्याशिवाय घराबाहेर कोणीही पडायचं नाही. तुम्ही करून बघा. आणि घरात असणार म्हणजे महिला घरात असतील तरी सुद्धा सकाळ सायंकाळ ती उदी लावायची आहे. फक्त रात्री झोपताना ती पुसून घ्यायची, रात्री लावायची, रात्रभर उदी तशीच ठेवायची नाही. दिवसभर तुम्ही लावा बघा. दोन वेळा जेव्हा तुम्ही उदी लावणार तर त्यानंतर तुम्ही म्हणजे मी तुम्हाला जे जे उपाय सांगितले ते तुम्ही महिनाभर करून बघा. दोन वेळा जेव्हा तुम्ही ही उदी लावणार तर बघा तुमच्या आयुष्यात यामुळे देवांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात, आपली नम्रता वाढते, आपला अहंकार दूर होतो, आपल्यामध्ये सकारात्मक बदल होतात, वाईट गुण आपल्यामध्ये जे असतात ते निघून जातात आणि देवांची जी सकारात्मक ऊर्जा असते ती आपल्याला मिळत असते, दिवसभर ती आपल्यासोबत राहते. यामुळे आपल्या चिंता दूर होतात. चिंता ही चिता समान असते. जेव्हा आपण खूप चिंता करतो, आता हे कसं होईल, काय होईल, तर त्यावेळेला आपण हळूहळू चितेजवळ जात असतो, म्हणजे हळूहळू आपले दिवस कमी होत असतात. कारण आपण मग त्यामुळे काय होतं, चिंता करतो आणि आपलं शरीर जड होतं आणि आपल्याला काही ना काही दुखणं लागतं, हे दुखतंय ते दुखतंय, त्यामुळे आपलं आयुष्य हळूहळू कमी होत असतं, आजार पण आपल्याला लागतं, मग काही ना काही आपल्यासोबत होत असतं. तर या गोष्टी होऊ नये म्हणून या गोष्टी पाच, या ज्या गोष्टी मी तुम्हाला पाच सांगितले, पाच उपाय सांगितले, तर ते पाच उपाय तुम्ही नक्की फॉलो करा. तर अपघात होणार नाही, कोणाला आजार पण लागणार नाही, तुमच्या घरातली सगळ्यांची चिंता मिटणार आहे. तर हे पाच उपाय फॉलो करा किंवा यातले जे शक्य होतील ते करा. आणि पाच उपाय मी सांगितले अगदी सोपे आहेत, सगळ्यांनी नक्की करा आणि महिनाभर हे उपाय करा. तुम्ही मला याचे रिझल्ट कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्कीच सांगणार आहात, कारण इतके हे प्रभावशाली उपाय आहेत.
तर जास्तीत जास्त सेवा करा, सेवेला महत्त्व द्या. तर ज्या दिवशी महिलांच्या मध्ये काही पिरियड्स वगैरे आले तर त्या दिवशी ही गोष्ट करायची नाही. किंवा तुमचे मुलं असेल त्यांना पण तुम्ही उदी वगैरे लावायला सांगू शकता किंवा तुमच्या मिस्टरांना तुम्ही सांगू शकता तुम्हाला उदी लावायला, किंवा अभिषेक वगैरे दुसरे जण करणार असेल एखाद्या दिवशी तर तसंही तुम्ही करू शकता. योगिता फाळकेताई, तुम्हाला स्पेशल thanks. मी तुमचे खूप मनापासून आभार व्यक्त करते. इतक्या छान छान कमेंट्स करतात तुम्ही आणि नेहमी मी बघत असते प्रत्येक व्हिडिओला तुम्ही मला लाईक करत असतात आणि खूप म्हणजे छान छान कमेंट्स करत असतात. तुमच्या कमेंट सगळ्यात जास्त आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि एक मोना पाटील ताई, मी तुमचे सुद्धा आभार व्यक्त करते, तुम्हाला सुद्धा thanks, मनापासून thanks. म्हणजे इतकं मला तुम्ही प्रेम देत आहात, म्हणजे मी त्या भावना व्यक्त नाही करू शकत. खूप म्हणजे मला खूप आनंद होतो आहे की तुम्ही इतके छान कमेंट्स करतात. कमेंट्स केल्यामुळेच मला कळतं की कोण माझे व्हिडिओ बघत आहेत, त्याशिवाय मला कळत नाही. तर प्लीज मला कमेंट्स करत चला, तेव्हाच मला कळणार आहे. आणि जास्तीत जास्त लाईक करा, म्हणजे काय होईल की म्हणजे मला अजून प्रेरणा मिळेल. तुम्ही मला कमेंट्स करत गेले, लाईक करत गेले तर मला अजून नवनवीन व्हिडिओ आणण्याची प्रेरणा मिळेल. आणि अजून तुम्हाला काय म्हणजे व्हिडिओ बघायचे आहेत आपल्या चॅनलवर, तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanaslifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.